मित्रांनो, अमेरिकेची खासदार आणि पूर्व स्पीकर नॅन्सी पेलोसी आताच भारतामध्ये आली होती आणि भारतामध्ये खास करून dharmashala जे हिमाचलमध्ये आहे, हिमाचलमध्ये अत्यंत सुंदर रमणीय ठिकाण आहे. ज्या धर्मशाळेमध्ये म्हणजे त्याच्या आसपासच्या भागामध्ये yol canttमध्ये मी स्वतः जवळपास तीन वर्षे राहिलेलो आहे. तेथून फक्त नऊ किलोमीटर ते दहा किलोमीटर अंतरावर आणि प्रत्येक हप्त्यातून एक दोन वेळेस तरी मी धर्मशाळेमध्ये जायचो. अत्यंत स्वर्गासारखं सुंदर असं ठिकाण आहे उंच डोंगरावरती आणि तिथून एक असं एक निसर्ग सौंदर्य आहे, जणू काही आपण स्वर्गामध्ये पोहोचलो असा भास होतो. अशी dharmashala हे एक बौद्ध धर्माचं खूप मोठं केंद्र आहे. तिबेटी धर्मगुरू Dalai Lama जे तिबेटमधून भारतामध्ये आले होते, सतरा मार्चला तिबेटची राजधानी लासामधून ते निघाले आणि एकतीस मार्च एकोणीसशे एकोणसाठला ते भारतामध्ये आले. सोबत त्यांच्यासोबत ऐंशी हजार अनुयायी होते आणि तेव्हापासून Dalai Lama यांनी आपलं केंद्र dharmashala केलेलं आहे, जे himachal pradeshमध्ये आहे. मित्रांनो, आता आपल्या सर्वांना माहीत आहे तिबेटवर पूर्णपणे चीनचा कब्जा आहे आणि चीन तिबेटला स्वतःचा अभिन्न हिस्सा मानतो. आणि अशामध्ये भारताने आतापर्यंत म्हणजे दोन हजार तीन पर्यंत तिबेटला मान्यता दिलेली नव्हती, परंतु थोडीफार मान्यता म्हणजे जो स्वायत्त तिबेट आहे तेवढ्या प्रदेशाला दोन हजार तीन मध्ये ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते त्यावेळेस त्यांनी चीनचे तत्कालीन राष्ट्रपती जियांग जेमिन यांच्यासोबत भेट झाल्यानंतर जो सध्याचा स्वायत्त तिबेट आहे तेवढ्याच भागाला मान्यता दिलेली आहे. आणि अशामध्ये आतापर्यंत भारत आपल्या भूमीचा वापर विदेशी प्रतिनिधी मंडळासाठी कधीही करू देत नव्हतं. भारतामध्ये येऊन एखादा विदेशी व्यक्ती, विदेशी खासदार, विदेशी सरकार चीनबद्दल किंवा तिबेटबद्दल काही बोलन किंवा काही भूमिका घेईल याला भारताची आतापर्यंत कधीही परवानगी नव्हती. परंतु मित्रांनो, सध्या जे आलेलं प्रतिनिधी मंडळ होतं ते प्रतिनिधी मंडळ हे सरकारतर्फे, तेथील सरकारतर्फे आधिकारिक नव्हतं, म्हणजे ते फक्त एका खाजगी दौऱ्यावर आलेलं होतं. तिथं त्यांनी Dalai Lama यांची भेट घेतली. Dalai Lama आता जवळपास एकोणनव्वद वर्षांचे आहेत आणि तिथं त्यांनी ते स्टेटमेंट दिल्यानंतर मित्रांनो चीनने त्यावर एकदम कडी प्रतिक्रिया दिलेली आहे. मित्रांनो, सात लोकांचं प्रतिनिधी मंडळ होतं, त्यामध्ये अमेरिकी काँग्रेसचे जे पूर्व स्पीकर आहेत नॅन्सी पेलोसी सध्या खासदार आहेत, त्यांच्यासोबत मायकल मॅककॉल आणि असे अनेक टोटल सात लोक होते.
आणि त्यावर चीनने एकदम कडक अशी प्रतिक्रिया दिली आहे. चीनने म्हटलेलं आहे, ये सभी जानते हैं कि चौदहवें Dalai Lama कोई विशुद्ध धार्मिक व्यक्ति नहीं है, बल्कि धर्म की आड़ में चीन विरोधी अलगाववादी गतिविधियों में लिप्त एक निर्वासित राजनीतिक व्यक्ती है. म्हणजे चीन दलाई लामांना देशविरोधी मानतो हे सर्व आपल्याला माहीत आहे. मित्रांनो, अमेरिकेने याच्या अगोदर त्यांच्या देशामध्ये तिबेटवर दोन कायदे पारित केलेले आहेत आणि मित्रांनो, तो जो कायदा आहे तो कायदा अमेरिकेच्या सिनेटमध्ये अगोदरच पारित झालेला आहे आणि तिबेट आणि चीन यांचा जो वाद आहे त्यावर समाधान देण्यासाठी जो ॲक्ट आहे तो ॲक्ट आता सध्या हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हमध्ये सुद्धा पास झालेला आहे आणि त्या कायद्यावरून सुद्धा चीन आणि अमेरिकेमध्ये वाद आहे. त्या कायद्यानुसार तिबेटचा इतिहास, तेथील लोक, त्यांची संस्कृती, संस्था याच्याबद्दल ज्या काही चुकीच्या गोष्टी चीन बाहेर देशाला सांगतो तो प्रचार आणि प्रसार रोखणं आणि त्या संस्थेला, त्या लोकांना जेवढी काही मदत देणं होईल, जेवढा काही त्यांचा चांगला प्रचार करता येईल तो करणं, असं त्या कायद्याचं स्वरूप आहे. मित्रांनो, Dalai Lama यांच्याबद्दल संपूर्ण भारताला, भारतीयांना आदर आहे. भारतामध्ये जो बौद्ध धर्म आहे आणि Dalai Lama यांचा जो बौद्ध धर्म आहे यामध्ये काही मूलभूत फरक आहेत. जसं Dalai Lama यांचा बौद्ध धर्म पुनर्जन्म मानतो आणि Dalai Lama मेल्यानंतर परत ते कुठंतरी जन्माला येतात आणि परत त्यालाच लामा बनवलं जातं. लामा म्हणजे पुनर्जन्म घेतलेला आणि धर्माला समर्पित असं मूल असा त्यांचा अर्थ आहे, किंवा धर्मगुरू किंवा धर्मशिक्षक असं त्यांचं स्वरूप आहे. आणि या सर्वांचा जो प्रमुख आहे तो Dalai Lama बनतो. आणि मित्रांनो, असा Dalai Lama पुनर्जन्म घेत असतो अशी समजूत तेथील बौद्ध धर्मीयामध्ये आहे. हा मूलभूत फरक आहे. म्हणजे एकीकडे तथागत गौतम बुद्धांचे विचार ज्यावेळेस आपण संपूर्ण जगाला सांगतो त्यावेळेस आपण असल्या अंधश्रद्धा नाकारतो, परंतु जगभरामध्ये अशा वेगवेगळ्या बौद्ध धर्माच्या वेगवेगळ्या अशा शाखामध्ये वेगवेगळ्या अंधश्रद्धा आपल्याला पाहायला भेटतात. आणि त्या अनुषंगाने जरी तोही बौद्ध धर्म असला आणि येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारलेला बौद्ध धर्म असला तरी त्यामध्ये हा मूलभूत फरक आहे. परंतु एका वसा आणि वारसा, सांस्कृतिक वारसा एक आहे, या अनुषंगाने आपण त्याकडे पाहिलं पाहिजे. धर्मामध्ये सुधारणेला वाव असतो आणि त्या अनुषंगाने आपण आपलं मत मांडलं पाहिजे, त्याचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. आणि मित्रांनो, अमेरिकेचं जे प्रतिनिधी मंडळ आलं होतं आणि त्यांनी जी Dalai Lama यांची जी भेट घेतली त्याचं भारताने त्यावर अजून अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. म्हणजे भारताचं त्याला समर्थन आहे का? कारण एकतर काय झालेलं आहे की अमेरिकेतर्फे ते अधिकृत सरकारतर्फे आलेले नव्हते, ते अनौपचारिकरित्या आलेले होते आणि त्यामुळे मित्रांनो भारताने त्यावर प्रतिक्रिया दिलेली नाही. काही पत्रकार असं विश्लेषण करत आहेत की एप्रिल दोन हजार वीस मध्ये लद्दाखमध्ये ज्या भूभागावर, ज्या भारतीय भूभागावर चीनने कब्जा केलेला आहे त्याला उत्तर म्हणून भारताने ही क्रिया केलेली आहे का? परंतु भारताने यावर तुर्तास तरी कसलीही काही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. या सर्वावरचं तुमचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.